अंबाजोगाई शहर तालुकाच नव्हे तर जिल्ह्यात खळबळ उडून देणारी बातमी, अत्यंत महत्त्वाची, तेवढीच चिंता वाढवणारी तसेच धक्कादायक बातमी. अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात नकली बनावट औषध गोळ्याचा पुरवठा झाला, त्याची चौकशी होत नाही. तोच आज अंबेजोगाई शहरालगत असणाऱ्या बुट्टेनाथ परिसरात एक बनावट दारू निर्माण करण्याचा कारखाना उत्पादन शुल्क खात्याच्या अधिकाऱ्यांनी उघडकीस आणला आहे. गावठी दारूचे या भागात उत्पादन होते, त्यावर अनेक वेळा स्थानिक पोलीस अधिकारी धाडी मारून लाखो रुपयाचे रसायन नष्ट करतात. मात्र अंबेजोगाईच्या जनतेलाही विश्वास वाटणार नाही. एवढेच काय तर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय गेली अनेक वर्षापासून अंबेजोगाई येथे कार्यरत आहे. असे असताना बुट्टेनाथ परिसरात डोंगरात नकली बनावट दारू उत्पादन करण्याचा कारखाना उत्पादन शुल्क खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळताच वरिष्ठ अधिकारी यांनी आज दुपारी अत्यंत गुप्तपणे सापळा रचला व थेट त्या बनावट दारूच्या उत्पादनाच्या कारखान्यावर पोहोचले. तर पाहिल्यानंतर त्यांच्याही पायाखालची वाळू सरकली, कारण अत्यंत डोंगराळ भागात हा कारखाना असून कोणाच्याही लक्षात येणार नाही. मात्र आज अधिकाऱ्यांनी अचानक धाड मारून या नकली दारू उत्पादन करण्याचा कारखाना रंगेहात पकडला. नकली दारू उत्पादन करताना उत्पादन शुल्क खात्याच्या अधिकाऱ्यांच्या हाती 4 ते 5 जण लागले असून त्यांना अंबेजोगाईच्या कार्यालयात आणले आहे. त्यांची विचारपूस सुरू आहे. बनावट दारू उत्पादनासाठी वापरण्यात येणारेही साहित्य जप्त केले असून साहित्य घेऊन येणारे वाहन अचानक वाटेत बिघाड झाल्याची माहिती मिळते. आता काही वेळात उत्पादन शुल्क खात्याचे वरिष्ठ अधिकारी या अंबेजोगाईच्या परिसरात सापडलेल्या बनावट नकली दारू उत्पादन कारखान्याच्या या संदर्भात सविस्तर माहिती सांगणार आहेत. आपण यानंतर काही वेळातच या अधिकाऱ्यांची विशेष मुलाखत आपल्या वाचकासाठी देणार आहोत.